हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच मी क्लिनिंगला जी आहे ना तर ती सुरुवात करते नेहमीप्रमाणे. आणि इथे ती जी काही क्लिनिंगची कामे असतात तर ती इथे मी करायला घेतलेली होती. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे काय होतं ना बघा, घरामध्ये चिलटं, मुंग्या, माशा यांचं प्रमाणसुद्धा बघा घरामध्ये ना तितकंच असतं. आणि कसं उ-, ऊन हे पडतच नाही, म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडायला सुरुवात होते ना कधीतरीच उन्हाची जी किरणं असतात तर ती येत असतात. त्याच्यामुळे काय होतं ना घरामध्ये कुबट वाससुद्धा यायला सुरुवात होते. आणि पाऊस म्हटलं की कसं सगळंच वातावरण जे आहे ना तर ते वेगळंच होऊन जातं. घरामध्ये सुद्धा बघा चिलटं वगैरे जे आहेत ना तर ती आपल्याला बऱ्याचशा प्रमाणात दिसायला सुरुवात होतात. तर त्यामुळे काय करायचं बघा, सकाळी उठल्यानंतर ना पहिल्यांदा घराच्या ज्या काही खिडक्या वगैरे असतात तर त्या ओपन करून ठेवायच्या, जेणेकरून जी हवा आहे बाहेरची तर ती घरामध्ये खेळती राहते आणि घरामधील जो काही कुबट वास वगैरे असतो तर तो घरामध्ये जास्त पसरत नाही. बाहेरची जी शुद्ध हवा आपल्या घरामध्ये आली की त्यामुळे काय होतं ना घरातील वातावरण जे आहे तर ते सुद्धा चेंज होऊन जातं. आता मी सकाळी उठल्यानंतर ना माझं जे पहिलं काम असतं तर ते म्हणजे खिडक्या वगैरे ओपन करून ठेवणं, कारण की रात्रभर दरवाजे खिडक्या वगैरे ज्या आहेत ना तर त्या बंदच असतात. आणि पावसाळ्यामुळे काय होतं, सगळं जर आपण दरवाजे वगैरे पॅक करून घेतले तर घरामध्ये सुद्धा बघा एक असं ओलाव्याचं वातावरण जे आहे ना ते तयार होतं किंवा कुबट वास सुद्धा यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे उठल्यानंतर ना आधी सगळ्या खिडक्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी ओपन करून ठेवते. त्याच्यानंतर ना म्हणजे मग जी काही आपली कपडे असतात जे की आपण पावसाळ्यामध्ये तर कसं होतं बघा, बाहेर कपडे वगैरे तर काही सुकतच नाहीत आणि मग आपल्याला काय करावं लागतं, संध्याकाळी येत ना फॅन खाली कपडे जे आहेत तर ती सुकत ठेवावी लागतात. आणि सगळ्यांचं बघा हे असंच असतं, पाऊस एकदा सुरू झाला की कपडे कशी वाळवायची याचाच प्रश्न पडतो. तर आता मी तरी काय करते बघा, संध्याकाळी सगळे कपडे जे आहेत ना ती फॅन खालीच अशी सुकत ठेवते आणि त्यामुळे काय होतं ना बघा, कपड्यांमधील जो वास असतो ना कुबट तर तो राहत नाही. आता जर बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडून कपाटामध्ये कपडे ठेवताना आहेत ना एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की कपडे जे आहेत ते आंबट ओली राहतात आणि आपण ती तशीच ठेवून देतो, त्याच्यामुळे कपाटामध्ये सुद्धा वास जो आहे ना तर तो वेगळाच यायला सुरुवात होते. तर मग जर अशा वेळेस आपण काय करायचं बघा, आता बाजारामध्ये सहज डांबर गोळ्या वगैरे ज्या असतात ना बघा, तर त्या सहज मिळून जातात, तर त्यासुद्धा आपण कपाटामध्ये ज्या आहेत ना तर ते ठेवू शकतो. त्यामुळे काय होतं बघा, झुरळ वगैरे सुद्धा जर असतील तर ती सुद्धा राहत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे जे आहेत ना तर ती आपण व्यवस्थित सुकूनच आतमध्ये ठेवली पाहिजेत कपाटामध्ये. त्यामुळे काय करायचं, जर आपल्याकडे कपड्यांचं स्टँड वगैरे असेल कपडे सुकवण्यासाठी तर ते सुद्धा तुम्ही फॅन खाली घरामध्ये ठेवू शकता, जेणेकरून कपडे जे आहेत ते आपली व्यवस्थित अशी सुकली जातात. त्याच्यानंतर म्हणजे जी काही डस्टिंग वगैरे असते तर ती रोजच्या रोज करून घ्यायची. आता पावसाळा म्हटलं तर धूळ फारशी काही इतकी घरामध्ये येत नाही, पण तरीसुद्धा बघा जी काही धूळ वगैरे थोडीफार जरी बसलेली असेल ना फर्निचरवरती तर तीसुद्धा आहे ना आपण लगेचच्या लगेचच जर क्लीन करून घेतली ना तर ते दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील जी काही रोजची डेलीची क्लिनिंग असते ना ती रोजच्या रोज करून ठेवली ना तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपल्याला एकदम अशा कराव्या लागत नाही. म्हणजे रोज थोडं थोडं जरी करून क्लिनिंग केली ना तरीसुद्धा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित होऊन जातात. आता मी आले होते बाहेर, कारण की अंगणातली सुद्धा क्लिनिंग जी आहे ती मला करून घ्यायची होती. आता तुम्ही म्हणताल की रोज तर क्लिनिंग तुमची ही असतेच अंगणातली, तर मी हो मी रोजच्या डेली बेसिसवरती सगळी क्लिनिंग जी आहे ना ती करून घेत असते. आता सकाळी क्लिनिंग केली की दुपारी पुन्हा जे अंगण आहे ना ते पहिल्यासारखं होतं, कारण की आमच्या इकडे लोकांची सतत ये जा असते आणि इकडे कसं सगळेजण एकमेकांच्या घरी आवर्जून जातात, वेळात वेळ काढून सगळेजण इकडे तिकडे असं जाणं सगळ्यांचंच असतं, असं नाही की आमच्याच इथे येतात, आमच्या इथली सुद्धा सगळेजण बाहेर जात असतात. त्याच्यामुळे आपण असं कोणाला म्हणू शकत नाही की इथे येऊ नका किंवा पाहुण्यांमुळे इतकी घाण वगैरे होतीये. तर जे काही असेल ते आपल्यासाठीच म्हणजे लोकं येत असतात, आपला स्वभाव वगैरे बघूनच माणसं येत असतात. तर त्याच्यामुळे ना थोडंसं अंगण वगैरे जे आहे ते पावसाळ्यामुळे खराब होतं, कारण की गाड्यांना सुद्धा माती लागून येते किंवा मग चपला वगैरे सुद्धा भरलेल्या असतात मातीने. तरीसुद्धा मग मी रोजच्या रोज जे आहे ना तर ती ही क्लिनिंग करूनच घेत असते. रोजच्या रोज आपलं अंगणसुद्धा स्वच्छ झालं पाहिजे. आता पाऊस वगैरे आला तर मग एखादा दिवस मी ते स्किप करते आणि जर पाऊस वगैरे नसेल तर मात्र मी सगळं जे बाहेरचं क्लिनिंग आहे ना तर ती करून घेते. आता पावसाळ्यामध्ये बघा कसं होतं, घरामध्ये थोडासा जो कुबट वास असतो किंवा माशा वगैरे ज्या बसलेल्या असतात त्या जर आपल्याला घालवायच्या असतील तर आपण फरशी पुसताना फिनेल जे आहे ना तर ते सुद्धा वापरू शकतो. आता मी हे सनीचं जे फिनेल असतं ना तर तेच डीमार्टमधून आणत असते, तर ते सुद्धा आपण यूज करू शकतो. आता जर तुमच्याकडे फिनेल वगैरे नसेल किंवा डेटॉल वगैरे नसेल तर तुम्ही येत ना काय करू शकता, पाण्यामध्ये थोडंसं मीठ किंवा हळद वगैरे टाकून सुद्धा आपण आपल्या फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करू शकतो, जेणेकरून येत ना माशा वगैरे ज्या आहेत तर त्या जास्त घरामध्ये येत नाहीत. आणि फिनेलचा जो वास असतो ना बघा तर तो खूप स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे सुद्धा टाकताना थोड्याच प्रमाणात टाकायचं. आणि मी नेहमी फरशा वगैरे ज्यावेळेस क्लीन करायला घेते ना तर त्यावेळेस डेटॉल किंवा मग फिनेल या दोनच गोष्टी मी वापरत असते. आता या दोन्ही गोष्टी जर घरामध्ये नसतील तर त्यावेळेस मग मात्र मी मीठ जे आहे तर त्यानेच फरशा वगैरे सगळ्या क्लीन करून घेते. आणि मिठामुळे काय होतं ना बघा, घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती सगळी बाहेर निघून जाते असं म्हणतात. त्याच्यामुळे मी आठवड्यातून एकदा का होईना फरशा ज्या आहेत ना तर त्या मिठाच्या पाण्याने क्लीन करून घेत असते. आणि फरशा ज्या आहेत ना बघा त्या पावसाळ्यात काही लवकर सुकत नाही, त्याच्यामुळे ना सतत फॅन जो आहे तर तो चालू ठेवावा लागतो, जेणेकरून ओलसरपणा जो आहे तो फरशीला राहणार नाही आणि फरशा ज्या आहेत त्यासुद्धा पटकन सुकतात. तर आता इथेच ना सगळी क्लिनिंग झाली ना, फरशा वगैरे क्लीन करून झाल्या की मग मी जे आहे ना घरामध्ये कापूर जो असतो ना तर तो असा इथे या मशनीवरती ठेवत असते, जेणेकरून जरी माशा वगैरे असतील तरीसुद्धा या वासाने येत ना त्या जास्त वेळ घरामध्ये राहत नाहीत किंवा चिलटं वगैरे असतील तरीसुद्धा ते पटकन जातात. आणि कापूर घरामध्ये जाळल्यामुळे घरामध्ये ना वातावरण जे आहे ना ते सुद्धा पॉझिटिव्ह होऊन जातं. त्याच्यामुळे दररोज सकाळ संध्याकाळ न चुकता आपण आपल्या घरामध्ये कापूर जो आहे ना तो तर जाळलाच पाहिजे. आता अशा मशनी वगैरे सुद्धा बाजारामध्ये अवेलेबल असतात, जेणेकरून आपल्याला कापूर जो आहे तर तो व्यवस्थित त्याचा जो काही वास असतो तो संपूर्ण घरामध्ये पसरतो आणि घरातील जे वातावरण आहे ते अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि मी रोजच्या रोज न चुकता या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माशांचं जे प्रमाण जास्त जर कुठे असेल तर ते म्हणजे आपलं किचन. किचनमध्ये ना कसं होतं, आपण स्वयंपाक वगैरे करतो, भांडी वगैरे भरपूर अशी राहतात बेसिंगमध्ये आणि पूर्ण किचन ओटा जो आहे तो स्वयंपाक करताना खराब होऊन जातो. आणि इथे सगळ्यात जास्त प्रमाणात माशा, चिलटं, मुंग्या या किचन ओट्यावरतीच होत असतात. त्याच्यामुळे ना जेव्हा कधी आपला स्वयंपाक वगैरे होतो ना त्यावेळेस लगेचच किचन जो आहे तो क्लीन करून घ्यायचा. नाहीतर मग काय होतं बघा, आपण जर असंच किचन ओटा वगैरे ठेवून बसलो ना पसारा ठेवून, तर मग काय होतं ना सगळ्यात जास्त माशांचं जे प्रमाण असतं ना तर ते किचनमध्येच असतं. आणि बऱ्याच जणींनी हे नोटीससुद्धा केलं असेल की ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो आणि थोडा वेळ जरी आपलं दुर्लक्ष झालं ना बघा क्लिनिंग करताना तर भरपूर अशा माशा ज्या आहेत ना तर त्या किचन ओट्यावरतीच बसलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे जेव्हा कधी आपला स्वयंपाक वगैरे आवरला ना पहिल्यांदा काय करायचं, सगळं खरकटं वगैरे जे असेल काही शिल्लक राहिलेलं किंवा बेसिंगमधलं ते सगळं एका बाजूला करून घ्यायचं. त्याच्यानंतर भांडी वगैरे जी आहेत ती लगेचच्या लगेच क्लीन करून घ्यायची, जेणेकरून किचनमध्ये माशा वगैरे ज्या आहेत ना तर त्या जास्त प्रमाणात होत नाहीत. आणि कसं सगळं व्यवस्थित ओट्यावरचं आवरून ठेवलं तर ओटासुद्धा आपला छान असा सुटसुटीत दिसतो आणि ते पाहताना सुद्धा मग आपल्या मनाला सुद्धा ते छान वाटतं. आणि असा सुंदर किचन ओटा जर आपण व्यवस्थित आवरून ठेवला ना तर ते पाहायला कोणाला आवडत नाही. तर आता इथेच ना बघा आधी काय केलं, भाजी माझी शिजत होती गॅसवरती, तर म्हटलं तोपर्यंत सगळी भांडी जी आहेत तर ती क्लीन करून घ्यावीत. आणि भांडी सकाळची आहेत ना खूप जास्त पडतात, कारण की जीविकाचा टिफिन असतो, आमचा नाश्ता असतो, त्याच्यानंतर ना स्वयंपाक वगैरे असतो, त्यामुळे सकाळी येत ना खूप जास्त भांडी पडतात. आणि भांडी घासताना मी सगळी एकदमच घासते, म्हणजे नाश्ता, स्वयंपाक सगळं जे काही असेल ती सगळी भांडी मी एकदाच क्लीन करून घेते, ज्याच्यामुळे परत परत जे आहे तर ते आपला किचन ओटा जो आहे तो खराब होत नाही. तर आता इथे काय केलं, मग भांडी वगैरे घासून झाली आणि ज्या काही भाज्या वगैरे होत्या त्या सगळ्या छोट्या भांड्यांमध्ये मी काढून ठेवते, जेणेकरून किचन ओट्यावरती जे आहे ना ते सगळं सुटसुटीत असं राहतं. नाहीतर खूपच भांडी जर ओट्यावरती असली तर ते सुद्धा दिसताना छान नाही वाटत. त्याच्यामुळे कधीही स्वयंपाक वगैरे आवरला की तो नेहमी मी छोट्या भांड्यांमध्ये जे आहेत ना ते काढून ठेवते. अगदी थोडीशी जरी भाजी वगैरे शिल्लक असली तरीसुद्धा मी ती व्यवस्थित अशी काढून ठेवते, जेणेकरून भांडी जी आहे ती सगळी स्वच्छ होतात. आता ओटा पुसताना काय करायचं, ज्या स्टाईल वगैरे असतात ना बघा, तर त्यासुद्धा हातासरशी लगेचच क्लीन करून घ्यायच्या. म्हणजे भाज्यांच्या फोडण्या वगैरे आपण देतो तर मग त्याचे जे थोडेफार जे कण वगैरे असतात तर ते सुद्धा या स्टाईलवरती उडतात. त्याच्यामुळे ना कसं होतं, डाग जर तुम्ही लगेचच ते क्लीन केले तर ते सहज निघून जातात आणि जर तुम्ही ते तसेच ठेवले आणि मग सात ते आठ दिवसानंतर तुम्ही ते क्लीन करायला गेलात तर मग ते निघतच नाहीत आणि त्यामुळे काय होतं, आपले हातसुद्धा खूप दुखतात क्लिनिंग करायला. त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला जमेल किंवा जेव्हा आपल्याला दिसेल की हां इथे थोडेसे डाग आहेत तर लगेचच क्लीन करून घ्यायचं. अगदी एक ते दोन मिनिटाचं काम असतं, त्यासाठी जास्त वेळसुद्धा आपल्याला लागत नाही. आणि सगळ्यात शेवटी जो सिंकचा एरिया असतो तर तो मी क्लीन करायला घेत असते, कारण की इथेच भरपूर अशी जी काही तेलकटाचे डाग वगैरे असतात ते सिंकच्या शेजारीच होतात. म्हणजे भांडी वगैरे घासताना लिक्विडनी आपण सगळं व्यवस्थित क्लीन करतच असतो, पण तरीसुद्धा बेसिंगचा एरिया जो असतो ना तो जास्त खराब होतो किचन ओट्यापेक्षा. त्याच्यामुळे नेहमी कधी भांडी वगैरे क्लीन करून झाली ना की एक ते दोन मिनटं लागतात ही क्लिनिंग करायला. पण जर तुम्ही रोजच्या रोज क्लिनिंग केली तर हा जो एरिया असतो ना सिंकचा तर तो सुद्धा खूप छान दिसतो आणि आपल्याला सुद्धा बघा असं सगळं व्यवस्थित क्लिनिंग केलं ना तर आपल्याला सुद्धा छान वाटतं आणि पाहताना सुद्धा ते डोळ्यांना सुद्धा ते छान दिसून येतं. त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा किचनमध्ये आल्यानंतर स्वयंपाक करायला सुद्धा छान वाटतं आणि एक वेगळीच एनर्जी आहे तर ती आपल्यामध्ये येते. तर आता इथे मग गॅसचा ओटा क्लीन केल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे सिंकचा एरिया क्लीन करणं, सोबतच नळ वगैरे क्लीन करून घेणं, सिंक घासून घेणं किंवा घासणी जी आहे ती स्वच्छ धुवून ठेवणं, हे रोजच्या रोजचं जे काम असतं ना ते मी करत असते, जेणेकरून मग माशा चिलटं वगैरे जे आहेत तर ती होत नाहीत. आणि ज्यावेळेस आपण भांडी वगैरे क्लीन करतो ना त्यावेळेस काय करायचं, जी घासणी असते ना भांड्यांची ती व्यवस्थित अशी धुवून ठेवायची, जेणेकरून तिथे सुद्धा चिलटं होत नाहीत. आता बऱ्याचदा कसं होतं, आपण भांडी वगैरे तर घासतो पण जे लिक्विड वगैरे असतं किंवा जो काही डब्बा आपण यूज करत असतो लिक्विड यूज करण्यासाठी तर त्यामध्ये घासणी तशीच ठेवली ना बघा की तिथे सुद्धा भरपूर अशी चिलटं होतात आणि मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलेलं सुद्धा आहे. त्याच्यामुळे मग नेहमी कधी आपण भांडी वगैरे क्लीन केली, सिंक क्लीन केलं की जी घासणी असते ना भांड्यांची ती स्वच्छ करून ठेवायची, जेणेकरून तिथे मग चिलटं वगैरे होत नाहीत आणि एकदा का चिलटं झाली तर ती सुद्धा पटकन निघत नाहीत. आता बघा आपण घरामध्ये कधी फ्रूट वगैरे आणले तर फ्रूटला वगैरे सुद्धा भरपूर चिलटं होतात आणि पावसाळ्यात तर हे कॉमनच असतं. तर आता इथे माझ्याकडे थोडेसेच फ्रूट शिल्लक आहेत, कारण की जीविकाला टिफिनमध्ये रोज फ्रूट द्यावे लागतात, त्याच्यामुळे आता थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत. तर ज्यावेळेस कधी फ्रूटवरती बघा अशी चिलटं वगैरे बसायला लागली ना त्यावेळेस आपण काय करायचं, ज्यावेळेस आपण फळ आणतो ना त्यावेळेस एखादं नॅपकिनचं जे काही कापड वगैरे असेल आपल्या घरामध्ये किंवा रुमाल असेल तो तो त्यावरती असा झाकून ठेवायचा, जेणेकरून चिलटं वगैरे जे आहेत ना तर ती होत नाहीत.
तर आता इथनं बघा, आदल्या दिवशी यांचा बड्डे होता आणि त्याच्यासाठी इथनं माझ्या भावाने केक आणलेला होता आणि मग केक कटिंग वगैरे आम्ही संध्याकाळी करून घेतलं आणि त्यातला थोडासा जो केक होता तर तो शिल्लक राहिलेला होता. तर मग दुसऱ्या दिवशी सगळं का काम वगैरे आवरल्यानंतर ना मग केक जो आहे तर तो मी खाण्यासाठी घेतलेला होता, कारण की चॉकलेटचा जो फ्लेवर असतो केकचा तर तो मला फार आवडतो आणि जीविकाला सुद्धा. तर मग इथे तेच माझं केक खाण्यासाठी मी घेतलेला होता. तर चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथे सेंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.